कळवाडी जिल्हा परिषद गटाची निवडणूक चुरशीची होणार. पाडळदे येथील शिक्षक किरण नथू पगार कळवाडी गटातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असून त्यांना कळवाडी गटातील नागरिकांच्या समस्या ज्ञात असून त्या सोडविण्यासाठी स्थानिक उमेदवाराला संधी द्यायला हवी. किरण पगार हे शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर आध्यात्मिक व सामाजिक क्षेत्रात त्यांनी नावलौकिक मिळवला आहे. तसेच ते सुप्रसिद्ध कीर्तनकार सुद्धा आहेत.
आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कळवाडी गटातून मी किरण माऊली पगार पाडळदे उमेदवारीसाठी इच्छुक असून भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी द्यावी यासाठी मी निश्चितच आग्रही असेल. आत्तापर्यंत कळवाडी गट हा निरपेक्ष, निखळ, निस्वार्थ आणि निस्सीम प्रेम करणाऱ्या व्यक्तींचाच गट म्हणून ओळखला गेलेला आहे आणि त्यामुळे या गटाला बऱ्याचदा बाहेरच्याच उमेदवाराला लोकांनी भरभरून प्रेम दिलं, परंतु स्थानिक समस्यांची त्यांना जाणीव नसल्याने या गटाचं सदोदित नुकसानच होत राहिलं. म्हणून यावेळेस या गटातील प्रत्येक व्यक्तीशी हितसंबंध जोपासणारं व्यक्तिमत्व, त्याचबरोबर प्रत्येक गावातील व्यक्तिशः समस्या जाणीव ठेवणारं व्यक्तिमत्व या नात्याने अध्यात्माची जोड मला असल्या कारणास्तव एक सुशिक्षित उमेदवार म्हणून मी मोदी साहेबांचा, देवेंद्रजी फडणवीसांचा, रवींद्रजी दादा चव्हाणांचा व विकासाचा गतिशील असा पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारीसाठी मी निश्चितच इच्छुक आहे. तरी मी उमेदवारी करावी की न करावी यासाठी हा संदेश ज्यावेळेस आपल्याकडे पोचेल त्यावेळेस <clears throat> प्रत्येक व्यक्तीने मला होकार किंवा नकार, नकारही दिला तरी निश्चितच मला आनंद वाटेल. तो संदेश माझ्यापर्यंत पोहोचवावा एवढी मी नम्र विनंती करतो.